बीजेपीच्या विरोधातली असणारी एक मजबूत आघाडी उभी व्हावी अशी असणारा प्रयत्न होता, पण दुर्दैवाने ज्या पद्धतीने आम्हाला आघाडी पाहिजे होती त्या पद्धतीने आघाडी उभी राहत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. महाराष्ट्रातल्या असणाऱ्या वेगवेगळ्या संघटना ज्या आहेत त्या वेगवेगळ्या संघटनांशी बोलून एक दोन तारखेपर्यंत बीजेपीच्या विरोधातली असणारी महत्त्वपूर्ण आज आघाडी जी आहे ती आघाडी आपल्याला उभी राहिलेली दिसेल. ज्या संघटनांशी आम्ही बोलतोय त्या संघटनेमधला असणारा अजेंडाही त्याच्या त्याच्यामध्ये असणारा हळूहळू डिसाईड होतोय.
चुप रे, करने दे रे.
मेन मेन अजेंडा जो आहे तो बेसिकली एक म्हणजे प्रायव्हेटायझेशनच्या विरोधात पूर्णपणे आपण भूमिका त्या ठिकाणी घेतली पाहिजे. दुसरं, कॉन्ट्रॅक्ट सिस्टममध्ये जो कर्मचारी अधिकारी लागलेला आहे, सुप्रीम कोर्टाचा निर्णय लक्षात घेता त्यांना अठ्ठावन्न वर्ष पूर्ण होईपर्यंत रिटायरमेंट करायचं नाही. तीन तीन चार चार महिन्याचे जे कॉन्ट्रॅक्ट्स त्यांचे आहेत त्याला असणारा परमनंट वाढ द्यायची आणि अठ्ठावन्न वर्ष होत नाही तोपर्यंत त्याला रिटायरमेंट द्यायचं नाही. तिसरं नंतरचं महत्वाचं जे आहे त्याच्यामध्ये की महाराष्ट्रातले असणारे जे महत्वाची पिकं आहेत ती म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये ऊसाचं आहे, मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशचा असणारा काही भाग म्हटला तर तिथे असणारा कापूस आहे, सोयाबीन आहे आणि विदर्भातला वरचा विदर्भ आणि कोकण आपण असताना पाहिलं तर हे तांदळाचं असणारं माहेरघर आहे अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून त्याचे भाव हे असणारं आपणच त्या ठिकाणी ठरवलं पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे. सोयाबीन हा पूर्णपणे जे पीक घेतलं जातं त्याचा असणारा हंड्रेड पर्सेंट एक्सपोर्ट होतो अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून आम्ही असताना म्हणतोय की मिनिमम सपोर्ट प्राइस हा असणारा पाच हजाराचा असला पाहिजे. कापसाचा जो आहे तो असणारा आठ हजाराचा असला पाहिजे आणि ऊसाच्या ह्याच्यामध्ये आता वीस टक्के एथेनॉल हे पेट्रोल आणि डिझेलमध्ये मिक्स करण्याचा अधिकार त्या ठिकाणी शासनाने दिलेला आहे, परंतु ऊसाचा असणारा रेट त्या ठिकाणी जो फायनल होतो, ऊसाचा असणारा रेट त्या ठिकाणी फायनल केला जातो, त्याच्यामध्ये इथेनॉल हा जो आहे त्याचा रेट त्या ठिकाणी दिला जात नाही. आणि म्हणून आम्ही असणारा आग्रह त्या ठिकाणी धरणार आहोत की इथेनॉल हा जो मळीपासून तयार केला जातो त्याचं प्रॉफिट नुसतं असताना कारखान्याला जात आहे, तर ऊसाचा रेट फायनल करत असताना त्याचाही त्या ठिकाणी बघावं अशी असणारी परिस्थिती आहे. सरकारी कर्मचारी आहेत आणि अधिकारी आहेत, या कर्मचारी अधिकाऱ्यांच्या संख्येमध्ये आपण असं वाढ केली पाहिजे आणि येत्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये ती बावीस लाखापर्यंत घेऊन गेली पाहिजे, तरच शासन व्यवस्थितरित्याने त्या ठिकाणी चालू शकतं. असे असताना सुद्धा एक अजेंडा आम्ही त्या ठिकाणी तयार करतोय. दुसरं जे आहे त्याच्यामधलं एक सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे आम्ही बावीस लाखापर्यंत जरी घेऊन गेलो तरी एम्प्लॉयमेंट सर्वांनाच मिळू शकेल, म्हणजे वीस वर्षापासून ते पस्तीस वर्षाचा होईपर्यंत सगळ्यांनाच एम्प्लॉयमेंट देऊ शकतो अशी काही परिस्थिती नाही. आणि म्हणून एक मूलभूत बदल करण्याचा आम्ही असताना ठरवलेला आहे आणि त्याच्यावरती एकमत झालेलं आहे, ते म्हणजे की ॲग्रो इंडस्ट्री याचे जे सगळे मोठमोठे प्रोजेक्ट्स होतात आहेत, मेगा प्रोजेक्ट्स होतात आहेत, त्या मेगा मेगा प्रोजेक्टच्या ऐवजी जुन्या काळामध्ये जशी पिठाची चक्की होती, गावागावामध्ये होती, वस्त्या वस्त्यामध्ये होती, तशाच रीतीने टेक्नॉलॉजिकल बदल झालेला आहे मोठ्या प्रमाणात. आणि हा टेक्नॉलॉजिकल बदल लक्षात घेता ॲग्रो प्रोसेसिंग इंडस्ट्री, मायनर आणि टाईम टायनी इंडस्ट्री, मायक्रो industry अशा रीतीचा असणारा त्या ठिकाणी भर द्यायचा, वाढवायचा अशी असणारी परिस्थिती आहे. नंतरचा जो मुद्दा आमचा असणारा ठरलेला आहे तो म्हणजे केंद्र शासन नेहमीच एम एस पी प्राइस त्या ठिकाणी जाहीर करते. दिल्लीमध्ये आजही आंदोलन त्या ठिकाणी चाललेलं आहे आणि शहरी ग्राहक एका बाजूला आणि ग्रामीण विक्रेता हा दुसऱ्या, शेतकरी हा विक्रेता मी असं म्हणतो, हा दुसऱ्या बाजूला, याला दोन्ही बाजूने लुटल्या जाते अशी असणारी परिस्थिती आहे. एकाला भाव पाडून लुटल्या जातं अशी असणारी परिस्थिती आहे आणि दुसऱ्याला शॉर्टेज करून लुटल्या जातं अशी असणारी परिस्थिती आहे. तर याच्यावरचा असणारा जो तोडगा आहे तो म्हणजे केंद्र शासन जे हमी भाव देतं त्या हमी भावाचा असणारा कायदा हा जर केला तर ग्रामीण भागातल्या भाव पाडून जी लूट होते ती त्याच्यामध्ये असताना थांबेल आणि जो कोणी जो कोणी भाव पाडून हमी भावापेक्षा कमी दराने विकत घेईल त्या कायद्यामध्ये त्याला असणारा शिक्षेची तरतूद करायची अशी असणारी परिस्थिती आहे. मराठा संघटना जिल्ह्या जिल्ह्यावर बसून त्यांनी असणारं त्यांच्याकडे नावं पाठवावी, कॉमन नावं पाठवावीत असं जे आहे ती सुद्धा एक प्रक्रिया चाललेली आहे. ती आज मला वाटतं उद्या संध्याकाळी त्यांची असतात ती पूर्ण होईल असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि म्हणून म्हटलं की दोन तारीख जी आहे त्या दोन तारखेपर्यंत सगळं फायनल झालेलं असेल. आम्ही असं म्हणेन की जोपर्यंत आम्ही सुभाष देसाईंबरोबर बोलत होतो, सुभाष देसाई या चर्चेमध्ये जोपर्यंत होतं तोपर्यंत पूर्णपणे सकारात्मक चाललं होतं आणि व्यवस्थित चाललं होतं सिच्युएशनच्या संदर्भातलं. पण नंतर असताना आम्हाला असं दिसलंय की कोणतरी कोणासाठी तरी वापरायचं असं असताना हिशेब चालू झाला आणि म्हणून आम्हाला दिसलं की या ह्याच्यामध्ये आपण असताना बीजेपीला थांबू शकत नाही, कारण काही जणांना घ्यायचंच नाही, काही जणांना बोलायचंच नाही, असा जो स्टँड होता तो मग आम्हाला जरा योग्य वाटला नाही आणि म्हणून आम्ही असं एक वेगळं त्या ह्याच्यामध्ये करतोय. सबसे बड़ा फ्रॉड अगर कुछ है तो इलेक्ट्रल बॉन्ड है और कोई मेरे ख्याल से कहने दोनों भी इकोनॉमिस्ट है, बड़े नामी इकोनॉमिस्ट है और उनका बयान आ चुका है, मैं हस्बैंड का बयान आ चुका है कि this is the biggest fraud, financial fraud. अब जब हस्बैंड ही कह रहा है कि यह सबसे बड़ा बिगेस्ट फ्रॉड है तो मेरे ख्याल से उसको मान मान लेना चाहिए. कंसेंट के बिना ये स्टेटमेंट नहीं होगा.
सर, शरद पवार म्हणाले आहेत की नाशिकमध्ये म्हणाले की लवकरच महाविकास आघाडीमध्ये सामील होणार.
शरद पवार म्हणाले की लवकरच महाविकास आघाडीमध्ये चर्चा सुरू आहे असं म्हणाले.
बा ठीक है, thank you. जो है वो फर्स्ट फेज की जो है कैंडिडेट जो है वो डिक्लेयर किए है, क्योंकि आखिरी दिन खत्म हो रहा था तो कार्यकर्ताओं को हवा पे, पे नहीं छोड़ सकते ये, क्योंकि वो चारों सीट, चार एक सीट पर हमने कांग्रेस को सपोर्ट किया, बाकी के चार सीटें जो है, ये चार सीटों पर जो जो कॉन्टेस्ट है ये वंचित और भारतीय जनता पक्ष में ही है वहां पर, क्योंकि क्या दोहराना नहीं चाहता हूं, लेकिन कुछ लोग लड़ने के लिए तैयार नहीं है, कुछ लोगों ने पीछे हट के अपनी बात कही है, तो बीजेपी को हम फील्ड नहीं दे सकते थे, इसलिए हमको मजबूरन जो है वो उम्मीदवार उतारना हुआ और अब जो है वो वंचित बहुजन आघाड़ी और बीजेपी के बीच में ये लड़ाई है. डिसिजन हा कोर्टाचा विषय होऊ शकत नाही आणि त्याच्याच बरोबर इन्क्वायरीचा इश्यू होऊ शकत नाही. संविधानाने कॅबिनेटला पूर्णपणे अभय दिलेला आहे. आता ते जर झालं असेल तर मी असं म्हणेन की पहिल्यांदा नरेंद्र मोदी यांना असताना अरेस्ट केलं पाहिजे. मनमोहन सिंग असताना त्यांनी एक अख्खं युनिट ज्याला आपण म्हणतो एअरफोर्सचं उभं करण्याचं ठरवलं होतं, राफेल मार्फत वन थर्टी फाईव्ह एकरास घ्यायचं ठरवलं होतं. अमाऊंट काही असेल तो वेगळा भाग आहे. तो डिसिजन बदलला. तो डिसिजन बदलल्यानंतर त्याचे दोन भाग करण्यात आले. पस्तीस राफेलची विमानं आपण असणारं फ्रान्सकडून विकत घेतली आणि उरलेली शंभर विमानं अंबानी मॅन्युफॅक्चर करतील असं त्यावेळेस सांगण्यात आलं. राफेलच्या म्हणजे डेसॉल्ट ही जी कंपनी आहे की जी राफेल करते, या कंपनीच्या काही डायरेक्टर्सना भारताबरोबर झालेल्या करारनाम्यामध्ये त्यांनी फ्रॉड केला, घुसखोरी केली, म्हणून फ्रान्स गव्हर्नमेंटनी त्यांना असताना शिक्षा दिलेली आहे डेसॉल्टच्या अधिकाऱ्यांना की जे भारताबरोबर राफलच्या संदर्भात बोलणी करत होते. आता तिथल्या अधिकाऱ्यांना त्यांनी घूस दिली म्हणून असणारं जर झालं तर भारताचं नुकसान झालं, ह्याही त्याच्यातलं आहे. त्याच्यामुळे तोही कॅबिनेटचा निर्णय होता, तो कॅबिनेटचा निर्णय होता म्हणून असणारा कोणीही त्याला क्वेश्चनिंग केलं नाही की हा कोर्टाचा विषय होत नाही, हा इन्क्वायरीचा विषय होता. लिकर पॉलिसी काय असावी ही दिल्ली गव्हर्नमेंटची कॅबिनेट डिसिजन त्या ठिकाणी असणारा होता आणि कॅबिनेट डिसिजन असल्यामुळे ती इन्क्वायरी होत नाही. तेव्हा कालच्या असणाऱ्या जे काही कोर्टामध्ये केजरीवाल यांनी असणारं म्हटलं की माझ्या माझ्या विरोधात तुमच्याकडे ठोस पुरावा काय, या सोशल मीडियावरती आलेलं उत्तर मी जे असणारं पाहिलंय की आमच्याकडे असणाऱ्या काही जणांची स्टेटमेंट्स आहेत आणि म्हणून तुम्हाला असणारं अरेस्ट केलंय. तर आपण असणारं असं धरायचं का की डेसॉलच्या काही कंपनींना रॅफलच्या संदर्भातलं खोटारडेपणा झालाय, फसवेपणा झालाय आणि म्हणून त्यांना शिक्षा झाली, म्हणून पंतप्रधान जे नेगोशिएट इन डायरेक्ट नेगोशिएशन होते, पण पंतप्रधानावरती सुद्धा इथं केस झाली पाहिजे का? तो जर लॉजिक असेल तर ती झाली पाहिजे. त्याच्यामुळे असणारा एका केसला एक न्याय, दुसऱ्या केसला दुसरा न्याय हे माझ्या अंदाजानं चुकीचं असं म्हणतोय आणि म्हणून मी असं म्हणतोय की केजरीवालला अरेस्ट करणं हे चुकीचं असं मी त्या ठिकाणी मानतोय.